नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आत्ता आम्ही निघालेलो आहोत इथल्या एका मार्केटमध्ये. याच्या कलिग्सनी सुचवलेलं हे मार्केट आहे, जिथं की काय काय आहे?
मार्केट आहे.
हां, मार्केट आहे. आता हो, सगळं आत्ताच नाही सांगायचं, बरोबर ना?
सगळं असणार. हो.
हां, तिथे गेल्यावर आपल्याला कळणार आहे की काय काय. पण फळं, भाज्या साधारण जे जे मार्केटमध्ये असतं, कपडे, खाद्यपदार्थ, अशा सोवेनियर्स, अशा टाईपचं हे मार्केट आहे. या मार्केटचं नाव आहे कोयाकान. आम्हाला प्रत्येक वेळी ना उच्चार बघावे लागतात, चेक करावे लागतात, कारण कॅबवाल्यांना सांगायचं झालं तर किंवा कुठे बाहेर बोलायचं झालं तर उच्चार चुकू नये, कारण मग त्यामुळे गैरसमज होऊ शकतो म्हणून. तर कोयाकान या मार्केटला आता आपण निघूया. तिथून किती वेळ लागणार आहे? काकांच्या ह्याच्यात दिसतं 20 मिनिटं. 20 मिनिटात
गैरसमज होऊन त्यांना वाईट वाटलं तर एक वेळ ठीक आहे, पण दुसरीकडे सोडलं ना
तर अवघड होईल आणि आम्हाला पण कळणार नाही की आपल्याला कुठे सोडलंय, बरोबर ना?
ऍक्च्युली ऍड्रेस टाकलेले आहेत, पण इथले ऍड्रेस पण थोडे कन्फ्युजिंग आहेत, कारण की नाव नुसतं टाकलं ना तर एवढा भला मोठा ऍड्रेस येतो ना, आणि तो ऍड्रेस मग उबरमध्ये टाका आणि त्यात पण सिमिलर 2-3 येतात.
असा सगळा विषय हा आहे. इथली रस्त्यांची जी सिस्टीम आहे ती सुद्धा मला सेम आपल्यासारखीच वाटलेली आहे. जे आपले काय म्हणतात त्याला, भुयारी मार्ग का, बोगद्यातून वगैरे जाणारे रस्ते असतात, तर तसे सुद्धा मध्ये मध्ये आहेत. हायवे आपल्यासारखेच आहेत, उड्डाण पूल सुद्धा सेम तसेच आहेत. आज जरा शुकशुकाट वाटतोय, काल चांगलीच गजबज वाटत होती. आत्ता 9 वाजलेत ना अवी? 9 नाही, 9:30 वाजले असतील.
9:30.
9:30 वाजलेत, मे बी सकाळची वेळ आहे त्यामुळे जास्त गजबज नाहीये. आत्ता आपण मार्केट समोर आहोत. तुम्हाला नाव दिसत असेल इथे. असं हे मार्केट आहे. इंडोर पण आहे आणि आउटडोअर पण आहे. बघूयात कसं काय काय आहे. हे सगळी खाऊ गल्ली दिसते पहिल्यांदा, उबर ईट्स वगैरे.
भाऊ.
तिकडून पण अजून एक एंट्रन्स आहे, बघूयात का आधी शॉप्स बघूयात कुठली कुठली आहे तिथे. होम डेकोर असणार, ज्वेलरी असणार नेहमीप्रमाणे. ओ, उदबत्त्यांचा स्टॉल आहे पहिला. 90 पेसोजला उदबत्त्या आहेत. वाव, आपलं आवडतं सेक्शन आहे, कपडे वगैरे. हे बघ इकडे फ्रूट मार्केट आहे हवी, इथं आत बघूयात का फ्रूट मार्केटमध्ये?
अजून सुरू होतंय का?
हा, 10 वाजता उघडतं ते.
खूपच लवकर आलं.
नाही, आत जेवढं ओपन आहे तेवढं बघूया.
मग खाऊन घ्यायचं का आधी?
10 नको लगेच खायला, तुला भूक लागली का लगेच?
म्हणजे नाही ना, पण वेळ.
बघत चला आधी इथून म्हंटल मी.
हा पण माझ्या आवडताच सेक्शन आहे, भाज्या वगैरे बघायला खूप छान वाटतं. हे बघ आहे ना, झालेत ओपन बरेच. आपल्याला काकडी घ्यायची आहे, खरेदी नंतर करूयात जरा.
हा, लगेच नको. जड बॅग घेऊन कुठं फिरायचं.
जड आणि मग ते हे होणार बॅगमध्ये गरम आहे एकतर. आंबे पण घेऊयात.
समोर बघा जे आंबे.
<laughs> सही वाटतंय, सही. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कॅन्डीज, गोडाचे पदार्थ आहेत सगळ्या. हा काढू नको, काढू नको.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पाहिजे.
काय कसली कॅन्डी आहे ती?
हा मग
35.
कितना प्राइसिंग को म्हणजे?
इंग्लिश झालं. पुन्हा इथं भाषेचा प्रॉब्लेम. आजी आम्हाला लिहून दाखवतायत आता. ओ 35. हे खाणार आहेस का नक्की? आवडलं का? वास आवडलाय? हे मिनिएचर्स आहेत अवी, बघ किती छान छान आहेत ते. फूडचे मिनिएचर्स आहेत. 25-25 पेसोला आहे, फक्त 25 पेसोला आहे. छान छान मिनिएचर्स आहेत. यो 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 योचं किचन छान आहेत ना, बघितलं किती छान छान आहेत. आणि हे हे आहेत का आपले ऑर्नामेंट्स?
ऍपल. हा, ठेव ठेव ठेव.
खूपच कलरफुल आहे सगळं. फ्रीज मॅग्नेट पण आहे. हे असले काही काही इकडे व्हरायटी बघायला मिळणार आहे. रिव्ह्यूज मध्ये लिहिलंच होतं. इव्हन अँटिक वगैरे वस्तू सुद्धा इकडे खूप चांगल्या मिळतात.
कसले मसाले वगैरे.
हळद हळद आहे असं मला वाटलं बरं का, माहिती नाही काय आहे हे. पुन्हा एकदा ते चिक्क्या बिक्क्यांचं दुकान आहे.
बिलवा होल मध्ये.
लिटरली चिक्कीच नाही बघ, पिकांच्या चिक्क्या आहेत.
स्वच्छता बघ ना तू, मार्केट एवढं मोठं असं आहे.
हा मार्केट आहे एवढं, पण स्वच्छता पण तशीच आहे. इव्हन भाज्यांचे स्टॉल होते तिथं सुद्धा अशीच स्वच्छता आहे. हे
आयुर्वेदिक औषधांचं दुकान आहे.
आपल्याकडे काय ते आदिवासी तेलांचे वगैरे स्टॉल असतात ना, तसं सगळं आयुर्वेदिक गोष्टींचे किंवा बचत गटांचे स्टॉल असतात, त्याच्यात कसं असतं तसं वाटतोय हा. उदबत्त्या दिसतायत, मेणबत्त्या दिसतायत. यांचे खाद्यपदार्थ.
बघ एवढी खारी शेंगदाणे.
हा तसं वाटतं या बिया दिसतायत काय काय.
चणे फुटाणे, हे ड्राय श्रिम्प आहेत ना हे?
बघ वा. हा.
ड्राय श्रिम्प म्हणजे इथं अजून पण आहे बघ, हा वाळवलेला लसूण दिसतोय.
सुकट बोंबील.
या नूडल्सचे टाईप, वेगळे वेगळे सॉसेस. लिटरली बाजारासारखं आहे, लिटरली असे छोट्या छोट्या पोत्यांमध्ये आपल्याकडे पण ठेवतात ना विकायला. हा, हे एकदमच अस्सल आहे. गोळाची छोटी ढेप, चिंच. कुठून कुठे आलो आपण? एक फक्त गल्ली फिरून इथे आलो.
काय नाही, फिरायचं फक्त, लक्षात नाही ठेवायचं.
फिरायचं आणि खरेदी पण करायची आहे. किती चिंचोळे रस्ते आहेत. सगळ्या शोभेच्या वस्तू आहेत, देखणे आहेत. आणि ए असलेच फ्रीज मॅग्नेट ना आपण काल आणले ते, हेच ना?
हा.
आणि हे सुद्धा आणलं आपण काल. कितीला असतील इथं?
काय माहित, 60 ला आहेत बहुतेक.
हो का? सेम आम्ही असले फ्रीज मॅग्नेट घेतले, हे एक आणि हे एक. इथं जरा मोकळं वाटतंय. खेळण्यांचं दुकान इथून फास्ट मध्ये पुढे नेलेलं आहे <laughs> बिल्लूला, कारण ऑलरेडी त्याला इथं खेळणी घेतली आहेत. ह्या पताका आहेत, मेक्सिकन डॉल्स.
हात पकड, हात पकड ना.
बिल्वा, तू काय खाणार आहे? तर फ्राईज पण आहेत, फ्राईज पण आहेत बघ.
काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे?
आवीनी आता त्या ताईंना ऑर्डर दिली आहे उनो फ्राईज स्मॉल. आता बघूया त्या केवढं देत आहेत.
सगळीकडे म्युझिक आहे.
हा, सगळीकडे म्युझिक आहे. ऑर्डर तर आम्ही दिली होती फक्त फ्रेंच फ्राईजची, पण बहुतेक त्यांना समजलं नाही. त्यांनी ती फ्रेंच फ्राईज सोबत जी काही अख्खी डिश होती, सँडविच वगैरे समथिंग होतं त्याच्यासोबत, ती सगळीच त्यांनी तयार केलेली आहे. पण आवी म्हणतोय हे भारी लागणार आहे. स्ट्रीट फूडचे स्टॉल आहेत ना हे सगळे, आणि स्ट्रीट फूड नेहमी म्हणजे रेस्टॉरंटपेक्षा चटपटीत असतात, त्यामुळं आवीला असा कॉन्फिडन्स आहे की छान लागेल.
मला नाही, याला खायचंय.
पण तू संपवणार ते.
मला तुम्ही तसंच करता, तुम्हाला नाही जे आवडेल ते सगळं माझ्याकडे येतं.
असं काही नाहीये, तुला सगळं आवडतं हा विषय. आम्ही खूप चुजी आहे, तू नाहीयेस, तू चांगला आहेस. मग अशी ते दुसऱ्यांची ऑर्डर करत होते आणि आम्हाला वाटलं आम्हाला सँडविच बिंडविच सगळं करतात. बरं झालं म्हणजे त्यांना कळलंय आम्हाला काय म्हणायचं होतं. केचप वगैरे दिलं त्यांनी, अजून एक सॉस देत आहेत. खा इथे बसून. ग्रासियस. केचप मध्ये छान लागतंय बिलवा.
हे सगळीकडं इथं सगळं मीठचं दिसत आहेत खाद्यपदार्थ, मीठ कापताना वगैरे दिसत आहेत, चिकन हे ते. आवीला पाहिजे एक मस्तपैकी असं रिफ्रेशिंग ड्रिंक, पिना कोलाडा वगैरे टाईप. हे सगळंच नॉन व्हेजिटेरियन आहे. मी तेवढी अशी शौकीन नसल्यामुळे मला ते कसं तरी वाटतं बघायला, पण इथल्या माणसांना खूप आवडत असणार कारण स्ट्रीट फूडच आहे हे सगळं. हा हा, इथं आल्यावर कसं फ्रेश वाटतंय. काळे अंजीर इथं दिसलेत, ते मी घेणार आहे. त्यानंतर आंबे पण घेणार आहे. आणि अभि हे बघ, हे डेकोरेशनचे किती छान छान आहेत ना गोष्टी.
Birthday decoration.
Colourful सगळे पिनाटाज वगैरे. भरपूर गर्दी आहे रे अभि भाजीला पण, है ना?
भाज्या स्वच्छ ताज्या.
हा, स्वच्छ ताज्या. ते बटाटे तर बघ ना कसले एकदम. हे वाळवणाचे पदार्थ असतील का काही, कसे दिसत आहेत. चिक्क्या, हे गोड असणार. हे काय अननसाची कॅन्डी वगैरे तसं वाटतंय.
छान आहे, एखादं घेऊया आपण.
हे बघ हे छोटे छोटे
चीज.
चीजचे प्रकार. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ बघताना कळत नाहीये की हे कशाचं नेमकं तयार केलेलं आहे, पण ते अट्रॅक्टिव्ह दिसतात. आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या इतकीच स्पाइस लेवल आहे या माणसांची, पण आम्हीचे कलिग सांगत होते की तेवढं स्पायसी नाही खात आम्ही, आमची सुद्धा स्पाइस लेवल मीडियम आहे, जास्त स्पायसी नाही खाऊ शकत. इथं बघूयात का? चला तर जरा कपड्यांची शॉपिंग करते. हे पकड. How much for this?
किमती इथं लिहिल्यात बघ.
इथून कपडे बघून बाहेर पडलोय. आम्ही म्हणाला अगं बाहेर पण कपडे दिसत होते, चला आपण तिथे बघूयात म्हणून, कारण तिथं महाग वाटत होते थोडे, म्हणजे स्ट्रीट मार्केटच्या तुलनेने महाग वाटत होते. व्हाईट कलरचे सगळेच कपडे मला खूप आवडतात. इथं पण त्याच किमती असतील का?
लिहिल्यात का किमती?
टोट बॅग्स पण छान आहेत इथे.
इथं दुर्गा माता, आपल्याकडं असे पोस्टर्स असतात तशा टाईपचं इथं पोस्टर कसं काय, हे एक मला कळत नाहीये.
Made in India.
हा, मेड इन इंडियाच लिहिलंय. म्हणजे हे इंडियनसाठी फक्त आहे का इकडे सुद्धा पूजा वगैरे करतात माणसं, काय माहिती. हे सगळं ना धार्मिक, हा हे बघ ना, ओम वगैरे पण आहे. धार्मिक चिन्ह जी असतात ती आहेत.
मग तसं तर सगळ्यांचंच आहे बघ, चायनीज पण आहे.
हा, सगळ्या धर्मांचं जे आहे ते त्यांनी इथं ठेवलेलं आहे. रिलिजियस गोष्टींचं दुकान आहे हे सगळं.
सगळंच आहे अंगठ्या बिंगठ्या तसंच धार्मिक.
हा, धार्मिक, हा बरोबर. चेन ते लॉकेट्स, बरोबर. पुन्हा आम्ही आता इकडून आत जातो दुसऱ्या एंट्रन्सनी. मगाशी जिथं आपण खाऊ गल्ली म्हणत होतो तिथून. तर फ्रीज मॅग्नेट्स दिसत आहेत. असं वाटतंय आपली काळा मसाला किंवा साताऱ्याचा कांदा लसूण मसाला असतो कोल्हापूर साताऱ्याचा, तसा आहे की काय. बापरे, ते किडे आहेत, क्रिकेट्स. यातला व्हेज ऑप्शन आहे का मला बघायचंय. टोस्टाडास काय काय म्हणता?
Quieren aquí?
Veg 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 vegetarian.
Fish? Vegetarian.
हे व्हेज आहे का?
Cactus.
Cactus आहे, कॅक्टस. ते खाणार आहेस का तू? मला नको आहे. ओके, ठीक आहे, कॅक्टस ट्राय करूया म्हणतोय आम्ही.
Cheese ice cream? Cheese ice cream?
बापरे, आता कॅक्टसचं फिलिंग ते येणार आहे त्यात. कॅक्टस मी पहिल्यांदाच खाणार आहे. आणि इथं सगळीकडे भाजी मार्केटमध्ये मी कॅक्टस बघतीये, ते आम्हाला ते इथं बसायला सांगतायत. हे दुकान आहे ते जिथून ऑर्डर केलेलं. हे आलेलं म्हणजे खाली ते हे आहे, काय म्हणतात त्याला, टॉर्टिला. आणि टॉर्टिलावर ते कॅक्टसचे तुकडे दिसत आहेत, वर अवाकाडो, थोडस चीज वगैरे टाकलंय.
पिकल्ड
पिकल्ड आहे का? अच्छा. हा मुलगा अजूनही फ्राईज खातोय. चिया सीड्स टाकलेलं ड्रिंक आहे हे जस्ट. बघ बरं, स्ट्रॉ बी काही नाहीये ना, डायरेक्ट प्यायचंय. चिया सीड फक्त पाण्यात टाकलेलं आहे की काय? चव कशाची आहे?
कशाची आहे तेच कळत नाहीये. लिंबू सरबत पण नाहीये आणि चियाची पण चव नाहीये. सीड्स टाकलेले आहेत तेवढं दिसतात. आपल्याकडे कसं वाळा टाकतात सरबतात, सब्जा सॉरी, तसं. पण गोड नाहीये, थोडंसं आंबट आहे.
किती सुंदर सुंदर फ्रीज मॅग्नेट्स आहेत इथं. एकदम मेक्सिकोचं जे रिप्रेझेंटेशन करतात कलर्स कलर्सचं तसं. आणि किचन्स पण खूप छान आहेत. आता आपल्याला काकडी घ्यायची आहे, फ्रुट्स घ्यायचे आहेत. चला अभी आपण घेऊयात आता.
मार्केटचं पण आहे.
हा, कोकोयाकांचं पण आहे. चल.
कोयो का?
कोयोआकान, कोयोआकान, सॉरी. हे किती छान छान आहे, छोटे छोटे. हे पाहिजे.
How much for this?
240 el kilo. 60 el cuarto.
English?
No, this.
60, 60 for 200, 250, 205,
Gram.
Got it, got it. पाव किलो 60 पेसोज असा त्याचा दर आहे. आंबा घेतलेला आहे आम्ही, एक चांगला पिकलेला बघून घेतला, म्हणजे तो गोड निघेल. आणि हे काळे अंजीर घेतलेले आहेत. मला अंजीर खूप आवडतं. निघूयात का? चला, मार्केट बघून झालेलं आहे आपलं. आत्ता आत्ता ही बाहेरची दुकानं सुरू होत आहेत. तर हे होतं कोयोआकान नावाचं मार्केट. <laughs> म्हणताना माझी बोबडी वळतीये. तुम्हाला आवडला का आजचा व्हिडिओ? मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्यासारख्या काय काय गोष्टी तुम्हाला दिसल्या ते सुद्धा मला नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ. बाय.